नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बावीस मे रोजी संध्याकाळी चार ते सात वाजेच्या दरम्यान उदय तामसे राहणार गंगोत्री सोसायटी सेक्टर तीन नेरूळ यांच्या घरी चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस लाख रुपयाचे सोने आणि कॅश अशी मिळून चोरी झाली होती त्यानुसार आपण आपल्याकडे दोनशे चौऱ्याण्णव अब्लिक पंचवीस घरफुडीचा गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सिनियर पी आय नाईकवाडे पी आय क्राईम धाडगे आणि त्यांच्या डी बीची टीम पी एस आय बच्चाव आणि पी एस आय ठाकरे यांनी लगेच त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने तेवीस तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि पंचवीस तारखेला दुसरा आरोपी आसलम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे याच्यामध्ये एकूण पस्तीस लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास नऊ लाख कॅश आणि पंधरा तोळे सोने असे जवळपास सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास सहा दिवसांचा पी सी आर दिलेला आहे आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला असलम कुरेशी याच्यावर यापूर्वीचे जवळपास सोळा घरपुडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरपुडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास सहा घरपुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये उघड झालेले आहेत त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा एक नायगाव पोलीस स्टेशनचे दोन शाहू नगर पोलीस स्टेशनचा एक नेरुळ पोलीस स्टेशनचा यापूर्वीचा एक घरपुडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा एक असे सहा घरपुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले आहे